नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. आज 17 सप्टेंबर, 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला आणि स्वातंत्र्याची सोनेरी पहाट मराठवाड्यातील जनतेने पाहिली. तोच हा दिवस. भारताला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं, मात्र मराठवाडा मुक्त झाला तो त्यानंतर तब्बल 13 महिन्यांनी. त्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. भारत सरकारला लष्कर हे हैदराबादामध्ये पाठवावं लागलं. जालना, सोलापूर, आदिलाबाद आणि विजयवाडा अशा चहू बाजूंना लष्कर हे हैदराबादमध्ये दाखल झालं आणि त्यानंतर जुलमी निजाम हा शरण आला. त्याआधी मराठवाड्यामध्ये मोठमोठी आंदोलनं झाली. त्याचं नेतृत्व केलं होतं स्वामी रामानंद तीर्थ यांनी. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्राफ, वैशंपायन अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी मराठवाड्यासाठी आपलं रक्त सांडलं, आपलं बलिदान दिलं आणि त्यानंतर मराठवाडा निजामाच्या जोखडातून मुक्त झाला. निजामानं त्याचं स्वतंत्र लष्कर तयार केलेलं होतं, त्याचं स्वतंत्र पोस्ट होतं, त्याचं स्वतंत्र रेल्वे होत्या आणि विमानतळ देखील होतं. निजामाला भारताच्या मध्यभागी म्हणजे हैदराबाद या ठिकाणी आपली स्वतंत्र देश निर्माण करायचा होता आणि त्याला त्यामध्ये इंग्रजांचीही साथ होती. मात्र ज्याप्रमाणे भारतातील इतर संस्थानिकं ही विलीन झाली तसा निजामाने त्याला विरोध केला आणि त्याचा स्वतंत्र देश ठेवावा अशीच त्याची कायम मागणी राहिली. मात्र सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाचा हा हट्ट मोडून काढला आणि नुसताच मोडला नाही तर निजामाला गुडघे टेकवायला भारतासमोर भाग पाडलं. या सगळ्या लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्यवीर त्यामध्ये सहभागी झालेले होते. त्यासोबतच मराठवाड्यातील अनेक वीरांनी देखील आपलं बलिदान यामध्ये दिलेलं आहे. जेव्हा स्वातंत्र्याची ही लढाई झाली, 13 ऑगस्ट 1948ला भारताचं सैन्य मराठवाड्यात दाखल झालं, हैदराबादमध्ये दाखल झालं, त्यामध्ये 66 जवानांना शहीद व्हावं लागलं. जवळपास 24,000 सैन्य हे मराठवाड्यात दाखल झालं होतं, हैदराबादमध्ये दाखल झालेलं होतं आणि त्यानंतर मराठवाड्याच्या मुक्तीचा लढा सुरू झाला आणि जवळपास 4 दिवस चाललेल्या या युद्धानंतर निजाम भारताला शरण आला, त्यानं गुडघे टेकवले आणि त्यानं भारतामध्ये विलीन होण्यास मान्यता दिली.
त्याचं भारतामध्ये विलीन होण्याला विरोध होता, कारण त्याच्याकडे असलेली संपत्ती, त्याचं असलेलं स्वतःचं लष्कर, त्याची असलेली स्वतःची रेल्वे आणि त्यानं सुरू केलेली सगळी भारतासारखी यंत्रणा आणि त्यामुळेच तो देशाला मध्ये विलीन होण्यास नकार देत होता. कासिम रजवी याच्या जुलमी राजवटीपुढं मराठवाडा हैराण झालेला होता. त्याचे अनन्वित अत्याचार हे मराठवाड्यातील गावागावात होत होते आणि गावागावातून या सगळ्या याला विरोध देखील होत होता आणि त्याचंच नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ यांनी केलं. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वामध्ये जनतेने अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी लढा उभारला. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी जीवाची पर्वा न करता सारे प्राणपणाने लढले, पण निजाम काही केल्या दाद देत नव्हता. तेव्हा तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाईने 13 सप्टेंबर 1948ला सुरुवात केली आणि हैदराबादी फौजांच्या विरोधात भारतीय सैन्य लढायला सज्ज झालं आणि त्याचा अखेर हा निजामानं गुडघे टेकवण्यात झाला. 17 सप्टेंबरला निजामानं भारतासमोर गुडघे टेकवले आणि त्याचं हैदराबाद संस्थान हे मराठवाड्यामध्ये विलीन केलं. मराठवाडा हा फक्त 8 जिल्ह्यांचा तेव्हा त्याच्यासोबत नव्हता, तर तेलंगणा राज्य त्याच्यासोबत होतं, आंध्रचे काही जिल्हे त्याच्यासोबत होते आणि कर्नाटकामधील काही भाग देखील त्यानं कब्जा करून ठेवलेला होता. भारताच्या मध्यभागी असलेलं हे संस्थान भारतासाठी कितीही विनाशकारक आणि भारतासाठी किती त्रासदायक ठरलं असतं याचा विचारच न केलेला बरा. मात्र सरदार वल्लभभाई पटेल यांनी जी कारवाई केली आणि त्यामुळं हैदराबाद संस्थान भारतामध्ये आज विलीन झालंय, त्याचाच आजचा हा विजय दिवस, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. अशाच ताज्या माहितीपूर्ण घडामोडींसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा.